राज्यातली कायदा व्यवस्था सगळी ढासाळलेली आहे. वसईमध्ये झालेली घटना दुर्दैवी आहे. त्याचं मूळ कारणच राज्याचे गृहमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीसांनी जबाबदारी घेतली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये या पद्धतीच्या वसईसारख्या घटना, जे मोठ्या प्रमाणात ड्रग नवीन पिढीमध्ये जे चाललेलं आहे शाळा कॉलेजमध्ये, त्याचं परिणाम आहे. ज्याप्रमाणे भाजपनं कुठलंही कारण नसताना आज चिखलफेक आंदोलन केलेलं आहे, शुक्रवारी काँग्रेस महाराष्ट्रामध्ये तालुका पातळीपासून तर जिल्हा पातळीपर्यंत भाजपच्या या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, महागाईचे प्रश्न असतील, असे अनेक 10 मुद्दे घेऊन भाजपला चिखल तोंडाला लावायचा आंदोलन महाराष्ट्रामध्ये काँग्रेस करते आहे. शुक्रवारी पूर्ण भाजपच्या कार्यालयासमोर आणि नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या घराच्या समोर काँग्रेस राज्यभर आंदोलन करेल शुक्रवारी. अशा पद्धतीची आम्ही व्यवस्था केली. हे सरकार हे बाताचं राहिलं नाही. या सरकारला आता उत्तर काँग्रेस रस्त्यावर उतरून देईल, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतली.